नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. छातीवर झेंडा लावलाय म्हणजे नक्कीच पंधरा ऑगस्ट नाही तर सव्वीस जानेवारीचा दिवस असतो, पण आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे स्वतंत्र दिन आहे आपला भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. तर त्या स्वातंत्र्य दिनी आज आपण आलेलो आहोत द्रोणागिरी हायस्कूल करंजा. तर आज आपण द्रोणागिरी हायस्कूल शाळेवर आलेलो आहोत. जिथं आपण शिकलो त्या शाळेवर आज झेंडा वंदनाचा शूट करण्यासाठी आलेलो आहोत. तर छोटे मुलं मध्ये येतील, आता कार्यक्रम चालू होणार आहे कारण लेट झालाय भरपूर. पावसामुळे कार्यक्रम मला वाटतं कसा होईल माहित नाही, पण समजून घ्या. तर आज तो आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण जेव्हा आपण शाळेत शिकत होतो तेव्हा काय आपण असा काय दाखवलं नाही कधी, फक्त साजरा करत होतो. पण आज आपण तो सण एक कसा साजरा करतात ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब. <laughs> चला, दोघांनी मस्त सजवलेलं आहे. या साईडला सुद्धा सर्व मस्त सजावट केलेली आहे. इथे बघा सुंदर आपला भारताचा नक्षा बनवलेला आहे. तर बघा केशरी पांढरा हिरवा असा भारताचा नक्षा तयार केलेला आहे. आणि या साईडला इंग्लिश मीडियमचे स्कूल आहे. बघितलं तर हा इंग्लिश मीडियमचे सर्व वर्ग आहेत आणि इकडे मराठी मीडियमचे वर्ग आणि इकडे पण मराठी मीडियम. तर आम्ही या साईडलाच शिकलो, मराठी सेमी इंग्लिश असा. तर इथूनच आपण मोठे होत गेलो. तर म्हणजे सर्व व्यवस्था चालू आहे, सर्व मुलं सुद्धा लाईनीत राहिलेले आहेत. पावसाच्या मुलं सर्व गोंधळ झालेला आहे आणि सर्व कमिटी मेंबर सुद्धा आता पूजनासाठी येत आहे. आपल्या झेंड्याचं पूजन होईल, मग झेंडावंदन केला जाईल. तर हे बघा, प्रथम सरस्वती देवीचं पूजन करत आहेत.
विद्येची देवता सरस्वती देवीचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व मान्यवर पाहुण्यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते विद्येची देवता सरस्वती देवीचं पूजन आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न. या ठिकाणी सरस्वती देवीचं पूजन सन्माननीय सर्व मान्यवर पाहुण्यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते सरस्वती देवीचं पूजन मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करते.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वप्रथम आपणा सर्वांस मनपूर्वक शुभेच्छा. दोघे आपली बाबू. विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापक सुरेखा म्हात्रे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजाचं पूजन संपन्न होत आहे. राष्ट्रध्वज को सलामी दो.
जय.
एक साथ ध्वजगीत शुरू कर.
कडकडणाऱ्या नभा शिवशंभो राजा करीत तुला.
असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडविले, वाढविले आणि स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली, अशा राज्यमाता राष्ट्रमाता महाताई जिजाऊ आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते असे भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना वंदन करून आणि त्यांच्या कार्याला वंदन करून आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचे, गुरुजनांचे आणि तुम्हा सर्वांचे मी रितिका रोशन भोईर, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, शब्द सुमनाने आभार व्यक्त करून भाषणाला सुरुवात करते. स्वातंत्र्याची ध्वजा फडकणे सूर्य तळपतो प्रगतीचा, स्वातंत्र्याची ध्वजा फडकणे सूर्य तळपतो प्रगतीचा, पराक्रमाची बीज पेरतो सुगंध भारत भूमीचा, सुगंध भारत भूमीचा. विद्यार्थी मित्रांनो, आज भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस आहे. या स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सर्व शूरवीरांना नतमस्तक होऊन आठवण्याचा दिवस आहे. वासुदेव बळवंत फडके, चाफेकर बंधू, राजगुरू अशा हजारो क्रांतिकारांनी स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणांची आहुती दिली. टिळक, सावरकर, साने गुरुजी अशा हजारो नेत्यांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या जीवनाची राख रांगोळी केली. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी मिळालेले स्वातंत्र्य हे आपल्या सैनिकांमुळे. ऊन, पाऊस, वारा याची पर्वा न करता जमीन, आकाश आणि पाण्यातून खडा पहारा ठेवणारे आपले सैनिक शत्रूंशी संघर्ष करीत आहेत. अशा या भारत मातेच्या शूरपुत्रांना स्मरण्याचा आजचा दिवस आहे. अशाच एका वीर क्रांतिकाराचे उद्गार तुमच्या समोर सांगू इच्छिते. लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज आएगा, लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज आएगा, मेरे लहू का हर एक कतरा इनकलाब लाएगा, इनकलाब लाएगा. बोलो इनकलाब, इनकलाब, इनकलाब. आज विश्वविजेता बनण्याच्या वाटेवर आहे. ही प्रगती शक्य झाली ती केवळ राष्ट्रप्रेमी या भावनेतून. परंतु मित्र, या महान देशाचे नागरिक म्हणून आपली काही कर्तव्य आहेत हे आपण समजून घ्यायला हवी. सार्वजनिक स्वच्छता बाळगणे, राष्ट्रीय संपत्तीची नासधूस न करणे, भ्रष्टाचाराला बळी न पडणे अशा साध्या वाटणाऱ्या कार्यातून आपण देशाची नव्हे तर संपूर्ण विश्वाची सेवा करत आहोत. जाता जाता एवढं सांगू इच्छिते, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, या भारत भूमीचे शूर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. एवढे बोलून मी माझे भाषण पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सुनीता. यानंतर जबाबदारी असेल करंजा इंग्रजी माध्यमाचा चिमुकला नित्यम गणेश ठाकूर.
Respected Chief Guest, Principal Ma'am, teachers, and all my dear friends. This हमारे एक है, एक ही है हमारी जान. हिंदुस्तान हमारा है, हम ही उसकी शान. जान जान देंगे वतन पर, हो जाएंगे कुर्बान. इसलिए हम कहते हैं मेरा भारत महान. Happy Independence Day to all. Myself, Master Nityam Thakur from fourth standard, standing before you to express my views. Independence Day, the most important day in the history of India. Independence Day is celebrated on fifteenth August every year with great joy. On this day in nineteen forty-seven, India became free from British rule. It is our national festival. On this day, the Prime Minister of India hoisted the national flag at Airport in Delhi. The Indian Army, Navy and Air Force to combine the parade at Airport. On this day, people remember the sacrifice of our great freedom fighters like Mahatma Gandhi ji, Subhash Chandra Bose, Bhagat Singh, Lokmanya Tilak and many more. I love my country very much. I am proud to be an Indian. I salute the national flag. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
आज भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनानिमित्त या करंजा परिसरामधून आलेले विविध सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मी सर्व उपस्थितांचे द्रोणागिरी हायस्कूल करंजा मराठी इंग्रजी माध्यमाच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
या साईडला छोट्या मुलांनी बघा. ताई कोण झालीस तू?
Holi.
Choline. तू नाकवा झालास? तू राजस्थानी. हे राजस्थानी झालेत. ताई इकडे बघ, कोण झालीस?
हा लीला माता.
लीला माता.
तुम्ही काय झाल्यात?
आम्ही जिजाऊ माता.
तू जिजाऊ माता. तू सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले.
तू काय झालीस?
लक्ष्मी.
लक्ष्मीबाई.
झाशी झाशीची राणी.
आणि तू? झाशीची राणी. पप्पा फिरून दाखव, फिरून दाखव. हे बघा, झाशीची राणींनी जसं मुलाला खांद्यावर पाठीमागे बांधले होते तसंच बांधून आहे. तू काय झालीस? गोवावाली झालीस. आणि तू? गोवा. बारक्या बारक्या इकडे बघ, याने मस्त बॅनर हातात धरले बघा, हम सब एक है. काय झालास तू? स्वातंत्र्य सैनिक. तू काय झालास?
भगतसिंग.
भगत सिंग. तू
जवाहरलाल नेहरू.
तू काय झालास?
आज सुखदेव.
सुखदेव. जवाहरलाल नेहरू ना तू? सुखदेव.
त्या साईडनं लाईनीत उभे राहतात.
हे बघा, सर्व मुलं मस्त असे ड्रेसिंग केलेले. भारत देशातील सर्व राज्यातील सर्व ड्रेसिंग त्यांनी आखली होती. बघ, सगळे मल्याळम, केरला, सगळे तमिळनाडूवाले, साऊथ पासून नॉर्थ पासून ईस्ट वेस्ट सर्वजण अं, ती भारत देशाचे सर्व नागरिक म्हणून असे बनले होते. इंग्लिश मीडियमच्या सर्व वर्गातील पी टी मेंबर्स उभे राहिलेले होते. तर मंडळी, पावसामुळे सर्व बिघडत आलेला होता, पण तरीसुद्धा व्यवस्थित असा सर्व कार्यक्रम पार पाडण्याचा आयोजला. कारण पाऊस काय थांबलाच नाही, रात्रीपासून पाऊस पडतोय पण थांबलाच नाही. आणि हा सोबत होता माझे दुसरा कॅमेरामॅन, शूट करत होता. वरून जे हा शूट सर्व काढल्यात त्या या माणसाने काढल्यात. <laughs> या माणसाने म्हणजे मित्रांनी काढल्यात असं आहे. तर
पाऊस पण.
बऱ्याच जणांनी इथं जर थांबलो मी अजून वेळ तर फोटो काढून मला वाटतं दिवसभर इथंच ठेवतील, जो तो फोटो काढायला सांगते. त्याच्यामुळं चला जाऊया पुढे. हा बघा, ग्रुप ग्रामपंचायत चांजे कार्यालय, तर इथला सुद्धा झेंडा वंदन झालेला आहे. हा बघा, ग्रामपंचायत मार्फत एक मिठाईचा वाटत, तर स्वतः सरपंच साहेब पोरांना मिठाई वाटत आहेत बघा.
परेड सावधान. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्याने भारत देश घडविला. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आपणा सर्वांचं मी करंजा मच्छीमार सोसायटीच्या वतीनं मनपूर्वक आपलं या ठिकाणी स्वागत करतो. हे अभियान आपण या ठिकाणी राबवित आहोत. ज्या क्रांतिकारकाने, समाजसुधारकाने या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं मोठं योगदान दिलेलं आहे, अशांचं आपण खऱ्या अर्थानं स्मरण याच्या दिवशी करणार करत असतो. भारत माता की, स्वतंत्र भारताचा, स्वतंत्र भारताचा, वंदे वंदे.
जय, विजय असो, विजय असो, मातरम मातरम. तर चला मंडळी, कशी वाटली व्हिडिओ? कारण तुम्ही बघितलाच असेल आपल्या गावातील झेंडावंदन. गावातील म्हणजेच बोललात तर आपल्या शालेवरचा झेंडावंदन असतो. तर शालेमार्फत हे सर्व कार्यक्रम राबवले जातात. दरवर्षी अशा प्रकारे सर्व कार्यक्रम राबवले जातात आणि सर्व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्व शिक्षक मिळून हा कार्यक्रम पार पडत असतात. त्यासोबत सर्व चेअरमन, पदाधिकारी सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थिती असतात. आणि यावर्षी तुम्ही बघितलाच असेल, म्हणजे यावर्षी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आपल्या हायस्कूल शाळेमधून काय काय उपक्रम केले जातात. तर असे कार्यक्रम दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. त्यानंतर शाळेतून जो कार्यक्रम पार पाडल्यानंतर सर्व मंडळी, सर्व म्हणजे विद्यार्थी येतात आपल्या ग्रामपंचायतकडे.
तर मंडळी, दोन दिवस अगोदरपासून साजरा केला जातो स्वातंत्र्य दिन.
तर गावातील ग्रामपंचायतमध्ये सुद्धा सरपंचांच्या हस्ते तो झेंडावंदन केला जातो.
तर पहिला नंबर आला होता यशराज देवदास थली, तर त्याच्या हस्ते सुद्धा ध्वजारोहण करण्यात आला.
तिथे सर्व काही राष्ट्रगीत झाल्यानंतर पुन्हा आपण जातो ते म्हणजे करंजा मच्छीमार सोसायटी. तर तिथे जातो आणि तिथे सुद्धा झेंडावंदन करतो. सर्व मंडळी तिथे सुद्धा एकत्र येते. तिथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पाडला जातो आणि त्यानंतर सर्व मंडळी आपापल्या घरी जाते. सर्व विद्यार्थी आपापल्या घरी जातात. त्यांना एक विद्यार्थ्यांना गोड म्हणून वाटलं जातं, एक चॉकलेट किंवा लाडू अशा गोष्टी देऊन एक आपला स्वातंत्र्य दिवस साजरा केला जातो. तर दरवर्षी अशाच प्रकारे आपल्या गावामध्ये शाळेमार्फत असा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. तर यावर्षी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न म्हणजे एक मुख्याध्यापिका आहेत, द्रोणागिरी हायस्कूल करंजा शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, मराठी सेमी इंग्लिश माध्यमाचा. त्यांच्याकडून मला बोलवलं होतं की आपल्या शाळेबद्दल दाखव. तर मी सुद्धा त्याच शाळेत शिकलो आहे आणि मी तिथूनच पुढे गेलो त्या शाळेत, म्हणजे पाचवीपासून दहावीपर्यंत त्या शाळेत शिकलो. तर तीसुद्धा माझी शाळा आहे. तर नक्कीच मी आपल्या शाळेबद्दल दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तो प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.